नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्समध्ये. दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्ही वीज क्षेत्रातील प्रतिष्ठित करिअरची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. Power Grid Corporation India Limited P G C I L ने जाहीर केलेल्या दोन हजार पंचवीसच्या भरती प्रक्रियेअंतर्गत कंपनी सेक्रेटरी प्रोफेशनल पदासाठी एकूण पंचवीस जागा शिल्लक आहेत. चला तर या भरतीची सविस्तर माहिती घेऊयात. या भरतीत मागवण्यात आलेले पद आहे ते म्हणजे कंपनी सेक्रेटरी प्रोफेशनल. हे पद कंपनीच्या कायदेशीर आणि प्रशासकीय कामकाजासाठी महत्वाचे आहे. या भरतीसाठी उमेदवारांनी Institute of Company Secretaries of India I C S I चे सदस्य असणे आवश्यक आहे. या भरतीसाठी उमेदवाराचे वय हे एकोणतीस वर्षापेक्षा कमी असले पाहिजे, मात्र आरक्षित वर्गासाठी शिथिलता दिली जाईल. या भरतीसाठी एकूण पंचवीस जागा शिल्लक आहेत. तुम्ही या अटींमध्ये बसत असल्यास अर्ज करण्यास विसरू नका. ही अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन सुरू आहे. अर्ज करण्यासाठी W W W dot power grid India dot com या वेबसाईटला भेट द्या. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, त्यामुळे वेळेत अर्ज करा. ही निवड प्रक्रिया तीन टप्प्यात होईल. त्यामध्ये लिखित परीक्षेमध्ये संगणकीकृत चाचणी सीबीटी घेतली जाईल. त्यानंतर ग्रुप डिस्कशन म्हणजे गट चर्चा, यामध्ये तुमची टीम वर्क आणि संवाद कौशल्ये पाहिली जातील. त्यानंतर वैयक्तिक मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू, त्यामध्ये तुमच्या पात्रतेनुसार अंतिम निवड केली जाईल. त्यामुळे या प्रत्येक टप्प्यासाठी योग्य तयारी करा. या भरतीसाठीचा अर्ज शुल्क सर्वसाधारण प्रवर्गासाठी केवळ चारशे रुपये आहे आणि इतर प्रवर्गांसाठी जसं की S C, S T, P W D आणि एक्स सर्व्हिसमन यांच्यासाठी कुठलाही शुल्क आकारला जाणार नाही. हा अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. आता पाहूयात या PGCIL मध्ये नोकरी केल्याचे फायदे काय. या PGCIL नोकरीमध्ये तुम्हाला आकर्षक वेतन आणि इतर सोयी सुविधा सुद्धा दिल्या जातात आणि त्याचबरोबर वेतन भत्ता सुद्धा दिला जातो. या PGCIL नोकरीमुळे तुम्हाला विविध प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये अनेक प्रगतीच्या संधी तुम्हाला मिळणार आहेत आणि या सरकारी क्षेत्रातील नोकरीमुळे तुमचं भविष्य सुरक्षित राहिलं जाणार आहे. आणि PGCIL मध्ये नोकरी केल्यामुळे तुम्हाला समाजात मानाचा दर्जा मिळतो. PGCIL मध्ये नोकरी करण्याचे अनेक फायदे आहेत. ही नोकरी केवळ तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठाच नव्हे तर ती उत्तम वेतनही देते आणि इतर लाभ सुविधा सुद्धा प्रदान करते. दोन हजार पंचवीस मध्ये नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी ही सुवर्ण संधी आहे आणि जर तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर तुम्ही त्वरित अर्ज करा आणि तुमचं भविष्य सुरक्षित ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबतही शेअर करा आणि अशाच नवनवीन करिअर अपडेटसाठी पाहत रहा पहिला नंबर. धन्यवाद.